सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. बऱ्याचशाच ताईंना व्यवसाय उद्योगासाठी, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये वाईट शक्ती, वाईट निगेटिव्हिटी आणि वाईट नजर लागते, कारण येणाऱ्यांची नजर सगळ्यांचीच चांगली असते असं नाही. त्यामुळे आपल्या घराचं संरक्षण, आपल्या वास्तूचं संरक्षण करण्यासाठी नजरबट्टू तुम्हा सर्वांना मी व्हिडिओमध्ये दाखवला होता. भरपूर ताईंच्या इन्क्वायरी होत्या, नजरबट्टू आले का आले का, तर नजरबट्टू भरपूर म्हणजे जवळपास एक सहाशे क्वांटिटीमध्ये आपल्याकडे सध्या उपलब्ध आहेत. ज्यांना हवा त्यांनी इन्स्टंट पेमेंट करून बुक करायचं आहे. तुमचा व्यवसाय उद्योग चालत नाहीये किंवा त्याच्यामध्ये भरभराटी होत नाहीये किंवा आपलं चांगलं चालेल सुद्धा एखाद्याला बघवत नाही, असे भरपूर प्रकार होत आहेत आजकाल. त्यामुळे बघा, आपल्या घराला नजर लागू नये, वाईट शक्तीपासून आपलं संरक्षण व्हावं, आपली वास्तू ही शुद्ध राहावी किंवा वास्तुदोष बऱ्याच वास्तूमध्ये असतात ते सुद्धा वास्तुदोष दोष दूर होण्यासाठी किंवा आपली वास्तू जी आहे ती चांगली राहण्यासाठी तुम्ही नजरबट्टू तुमच्या मेन एंट्रन्सला, मेन जेव्हा डोअरमधनं आपण एंट्री करतो तेव्हा मेन डोअरला ती तुम्हाला लावायची आहे. त्याचबरोबर बघा, जर तुमचा बिझनेस असेल, व्यवसाय असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला मेन म्हणजे जेव्हा आपले कस्टमर ग्राहक येत असतात त्या दिशेला म्हणजे बरोबर ती समोर दिसलं पाहिजे, अशा प्रकारे हा नजरबट्टू तुम्हाला लावायचा आहे. तर हा नजरबट्टू भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे, तो तुम्हाला मी दाखवणार, म्हणजे मिक्स आहे बरं का. कोणी घोड्याचा मागतं, कोणी डोळे आहेत त्याला ते मागतं, कोणी म्हणजे उल्लू त्याचा मागतं, पण मिक्स आहे. जो अवेलेबल असेल तो तुम्हाला परचेस करावा लागेल, कारण त्याच्यामध्ये ऑप्शन वगैरे नाहीये, चॉईस सुद्धा नाहीये. जो उपलब्ध, जो अवेलेबल आहे तो परचेस करा, कारण कसं असतं प्रत्येकाला एकच हवा असतो पण एकच मिळत नाही. त्यामुळं भरपूर म्हणजे मिक्स ह्याच्यामध्ये आम्ही नजरबट्टू ठेवलेले आहेत, पण सगळ्याचा एकच रिझल्ट आणि एकच प्रकारे त्याचा इफेक्ट करत असतो. त्यामुळे बघा, तुम्ही जेव्हा ऑर्डर करता तेव्हा जो उपलब्ध असेल तो परचेस करण्याचा प्रयत्न करा. तर नजरबट्टू तुम्हाला बघायला मिळतील. तर बघा, अशा प्रकारे हे नजरबट्टू आहेत, भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. तर बघू शकता तुम्ही, ह्याच्यामध्ये वाईट नजरेपासून आपला बचाव किंवा आपलं संरक्षण करण्यासाठी हा नजरबट्टू असतो. तर ह्याला आईस म्हणजे डोळे आहेत आणि ह्याच्यामध्ये बघा असं नजरबट्टूचं खूप मोठं असं पेंडल आहे. त्याच्यामध्ये हे एक आहे, तर हे उल्लू तुम्हाला माहिती आहे की ह्याच्यापासून पण आपल्या घराचं संरक्षण होतं. त्याचबरोबर हे घोड्याचं आहे आणि त्याचबरोबर बघा हे सगळे अशा डिझाईनमध्ये उपलब्ध आहेत. बरोबर आपल्याकडे हे सहाशे सातशे पीस उपलब्ध आहे. ज्यांना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे. तर हे बघा, हे सगळे असे ऑर्डरचे आहेत. तर याला नजरबट्टू असं म्हणतात, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. बघू, ह्यातलं एक एक दाखवा, एक एक खाली काढा बरं का प्रत्येक ह्याच्यातला. हा, हे राहू दे दोन, खाली घ्या, हे खाली घ्या ना. तर बघा, हा एक आहे नजरबट्टू. तर ह्याच्यामध्ये एवढे आपल्याकडे व्हरायटी आहेत बरं का. फक्त तीन तुम्हाला ह्याच्यामध्ये हे येतील, डिझाईन येतील. हे सगळे नजरेपासून तुमचं संरक्षण करणारेच आहेत. घोडा आहे, आपला म्हणजे वाईट वाईट शक्ती, वाईट नजरेपासून बचाव करण्यासाठी हा डोळा आहे, ह्याच्यामध्ये हा उल्लू आहे. त्यामुळे तुम्हाला जो हवा तो परचेस करण्यापेक्षा जो उपलब्ध आहे तो लवकरात लवकर परचेस करा, कारण हे लवकर मिळत नाहीत. कारण बरेचसेच मार्केटमध्ये मिळतात, पण ते एकदम छोटे छोटे असतात आणि ते ओरिजिनल सुद्धा आम्हाला मिळाले नाही, त्यामुळे एवढ्या दिवस तुम्हाला आम्ही सांगत नव्हतो उपलब्ध आहेत की नाही. तुमच्या एक महिन्यापासून मला कमेंट आणि मेसेज असतात की ताई आम्हाला हे उपलब्ध करून द्या, तर हे आपल्याकडे उपलब्ध आहे, भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे बघा तुम्ही ऑप्शन ठेवू नका, जो आहे तो ऑर्डर करण्याचा प्रयत्न करा. तर भरपूर एक सहाशे क्वांटिटीमध्ये हे नजरबट्टू आम्ही मागवलेले आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर हा नजरबट्टू ऑर्डर करायचा आहे, कारण हा स्टॉक तुम्हाला मी नेहमी सांगते लिमिटेड स्टॉक असतो, त्यामुळं नंतर येईल की नाही असं बऱ्याच ताई विचारतात, पण जेव्हा असतो तेव्हा घ्या. ह्याच्यामध्ये बऱ्याच ताई छोटा साईज, छोटा साईज नाहीये, हा बरोबर एक दहा इंच आहे, दहा ते अकरा इंच ह्याचा साईज आहे, भरपूर मोठा. आणि हे बघा हे सुद्धा हे मोठं आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान क्वालिटीचा आहे बरं का. ज्यांना हवा आहे त्यांनी हा नजरबट्टू लवकरात लवकर ऑर्डर करण्याचा प्रयत्न करा, कारण नजर ही प्रत्येकाच्या घराला, व्यवसायाला, बिझनेसला लागते. कसं असतं, अचानक चालणारा व्यवसाय अचानक बंद पडतो, त्यावेळेस आपल्या व्यवसायाला नजर लागण्याची शक्यता असते. तर बघा हा असा नजरबट्टू असतो, अचानक आपला खूप छान असा व्यवसाय चालतो, पण म्हणजे व्यवसाय चालता चालता तो स्टॉप होतो किंवा तो पुढं ग्रो होत नाही किंवा आपल्या व्यवसायामधली लक्ष्मी येणे कमी होते किंवा धन कमी व्हायला लागतं, जसं की आपल्या घरामध्ये आजारपण वाढतं किंवा तो जो पैसा आहे आपल्या कष्टाचा, आपल्या व्यवसायाचा, तो अनावश्यक खर्च व्हावा लागतो.
किती लावते हे?
त्यावेळेस समजायचं की आपल्यावरती वाईट शक्ती किंवा वाईट कोणाची तरी नजर आहे आपल्या व्यवसायावरती, आपल्या प्रगतीवरती, त्यामुळे तुम्ही हा व्यवसायामध्ये तुमच्या मेन डोअरला लावायचा आहे. तर हे नजरबट्टू बघा खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये उपलब्ध झालेले आहेत.
दे, मी करतो ते ना.
ज्या ताईंना हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा बरं का. ज्यांचे ऑर्डरचे आहेत ते तर तुमचे बुकिंगचेच आहेत ऑलरेडी. हे नजरबट्टू शंभर ताईंचं बुकिंग आहे बरं का, धनलक्ष्मी कुंचन ज्यांनी बुक केला त्यांनी हे नजरबट्टू सुद्धा आपल्याकडे ऑर्डर केलेले आहेत. त्यासोबत बघा म्हणजे तीन प्रकारचे आहेत. हा घोड्याचा नजरबट्टू आहे, तुम्ही बघू शकता, ह्याच्यावरती असे घोडे आहेत, ह्याच्यावरती अशी असा डोळा आहे आणि ह्याच्यावरती उल्लू आहे. हे तिन्ही नजरबट्टू तुम्ही तुमच्या घरासाठी, तुमच्या शॉपसाठी, व्यवसायासाठी घेऊ शकता.
आणि का
जो उपलब्ध असेल तो घेण्याचा प्रयत्न करा.
एवढंच खर्च
तर ह्याला नजरबट्टू असं म्हणतात. बऱ्याचशाच ताईंनी ऑर्डर केले, त्यांच्या घरामधले वास्तुदोष किंवा मुलांची सुद्धा आपली अभ्यासाची प्रगती होत नाही, अचानक आपल्या मुलांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, कारण आपली मुलं हुशार असतात आणि काही लोकांना आपली प्रगती किंवा आपल्या काही गोष्टी बघवत नाही, असं प्रत्येकासोबत होतं, जसं की आमच्यासोबतही होतं.
लागणार ते लागणार ते त्यांना.
तर आम्ही बघा मेन एंट्रन्सला डोअरला नजरबट्टू लावलेला आहे आणि व्यवसायाच्या रूममध्ये सुद्धा आहे, जेणेकरून कोणी एकदम बाहेरून आलं तर त्याची नजर आपल्या व्यवसायावरती लागाय नको, त्यासाठी हा नजरबट्टू असतो. आणि लहान मुलं सुद्धा बघा खूप गोड गोंडस असतात, त्यांना सुद्धा नजर लागते. तर अशा वेळी बघा हा नजरबट्टू प्रत्येक वाईट नजरेवरती, प्रत्येक वाईट शक्तीवरती आणि प्रत्येक वाईट गोष्टीवरती काम करतो. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर करा. हा मोठा आमच्या नजरबट्टू आहे, ओरिजिनल आहे बरं का. तर ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मी ऑर्डर नंबर, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. कॉल कोणीही करू नका, फक्त व्हॉट्सअप मेसेज करून हा नजरबट्टू बुक करा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.